नमस्कार मित्रांनो, लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी किती जागांवरती लढणार अजित पवारांनी सांगितला आकडा. तर काय आहे बातमी हे आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. विधानसभा निवडणुकीचे जागा वाटप लवकरच होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पंच्याऐंशी जागा विधानसभा घेणार असल्याचा दावा अजित पवार यांनी बैठकीत केला. पक्षांच्या उमेदवारीसोबत झालेल्या बैठकीत अजित पवार यांनी थेट निवडणुकीच्या तयारीला लागायचे सांगितले. लोकसभेत पराभवाचा झटका बसल्यानंतर महायुतीमधील सर्वच पक्षांनी निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तिन्ही पक्षांची उमेदवारीची चाचणीपाना बैठकी आणि मेळावे सुरू झाले आहेत. काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमधील नेते मंत्री छगन भुजबळ यांनी ऐंशी जागा लढणार असल्याचा दावा सांगितला होता. असा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बैठकीत स्वतः अजित पवार यांची निवडणुकीच्या तयारीला लागायचा आदेश दिले. तसेच किती जागांवर उमेदवार करणार हेही सांगितले. त्यानुसार राष्ट्रवादी काँग्रेसने पंच्याऐंशी जागावर उमेदवारी उतरण्याची तयारी सुरू केली आहे. महायुतीमधील तीन मुख्य पक्ष एकत्र लढणार असल्याची अजित पवार यांनी आमदारांना सांगितले. यानंतर जागा वाटप लवकरच होणार याचं समीकरण आपण थोडं बघूया. विधानसभा निवडणुकीचे जागा वाटप लवकरच होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पंच्याऐंशी जागा विधानसभा घेणार असल्याचा दावा अजित पवार यांनी बैठकीत केला. पक्षाच्या आमदारांसोबत झालेल्या बैठकीत अजित पवार यांनी थेट निवडणुकीच्या तयारीला लागण्याचे सांगितले. तसेच यावेळी आमदारांना काय करावे आणि काय करू नये या संदर्भात स्पष्ट टीप दिली आहे. त्यानंतर वादग्रस्त विधान टाळा हे पण आपण थोडं बघूया. अजित पवार यांनी मित्रपक्ष सोबत वादग्रस्त विधान टाळा असे सर्व आमदार आणि पक्षांच्या प्रवक्ते यांना बैठकीत सांगितले. शासनाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवाव्या, लाडकी बहीण बसमध्ये महिला अर्ध्या दरात तिकिटे तसेच इतर लोक कल्याणकारी योजना जनतेसाठी महायुतीच्या सरकारने सुरू केल्या आहेत. या योजनेचा प्रचार आणि प्रसार स्थानिक पदाधिकाऱ्यांनी जनतेमध्ये करावा असेही त्यांनी सांगितले. अजित पवार यांना सगळे विभागाचे आणि सेलचे लोकसभेचे अहवाल प्राप्त झाले आहेत. या अहवालावर अजित पवारांकडून शेरा मारण्यात आला आहे. आपण लोकसभेच्या महायुतीचे उमेदवार निवडणूक आणण्यासाठी घेतलेले कष्ट असेच काम कराल की अपेक्षा आहेत. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवारांचे विभाग आणि सेलच्या प्रमुखांना अहवाल प्राप्त झाल्यावर पत्र दिले आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.